सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शिवसेना आमदार धर्मवीर श्री संजीवभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्य युवा सेवा कार्यकारिणी सदस्य, युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मतदारसंघातील हजारोच्या संख्येने माता भगिनी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी बुलढाणा येथे आलेले होते. युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा अविस्मरणीय आगळावेगळा सोहळा म्हणून साजरा झाला. जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला बुलढाणा शहरातील महात्मा फुले प्राथमिक शाळा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच अभंग पुनर्वसन संस्था येथे मूकबधीर अपंग विद्यार्थ्यांना भोजनाचे वाटप करण्यात आले. दिव्य सेवा प्रकल्प तसेच सेवा संकल्प येथे निराधार निराश्रित लोकांना भोजन वाटप करण्यात आले. शहरातील कारंजा चौक येथे दुर्गा माता मंदिरामध्ये भव्य महाआरती युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.